नमस्कार, मी गीतांजली केकरे, ग्रुप ऑफ मीडिया चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
ज्योतिबा भक्तांसाठी वारणा परिसरात सेवा सुविधा पुरविण्यात विविध संस्था संघटनांचा मोठा सहभाग. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं असा जयघोष करत ज्योतिबाकडे प्रस्थान करणाऱ्या मार्गावर यात्रेकरूंसाठी वारणा कोडोली परिसरातील विविध संस्था व संघटनांनी भाविक भक्तांना जेवण, चहा, नाश्ता, सरबत, मठ्ठा, ताक, लस्सी यासारख्या शीतपेयाबरोबरच फळे, राजिगरा लाडू, शाबू खिचडी, वेफर्स, फराळाचे पदार्थ, थंड पाणी यासारख्या सेवा सुविधा पुरवीत ज्योतिबा यात्रेकरूंचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. ज्योतिबा यात्रेकरूंचे स्वागत करून त्यांना जेवणासह अल्पोपहार देण्याची प्रथा परंपरा कित्येक वर्षापासून वारणा परिसरातील गावागावातून जपली जाते. महाराष्ट्रासह परराज्यातून सुद्धा लांब लांबून भाविक भक्त ज्योतिबा यात्रेसाठी येत असतात. येणाऱ्या भक्तांना खाण्यापिण्याची, प्रसंगी राहण्याची सुद्धा व्यवस्था व्हावी यासाठी विविध संस्था संघटना आपापल्या वतीने मदतीचा हात देत ही भाविकांची विनामूल्य सेवा केली. ज्योतिबा डोंगरावर श्री विलासराव कोरे फाउंडेशनच्या वतीने अन्नछत्र उभारून भक्तांना मोफत भोजन व्यवस्था केली होती. अमृतनगर फाटा येथील जयरत्न हॉटेलच्या समोर वारणा परिसरातील हॉटेल मालक असोसिएशनच्या वतीने यावर्षी शिरा, भात, आमटी, मठ्ठा अशा यथेच्छ भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. याचा लाभ शेकडो भाविक भक्तांनी घेतला. यावेळी असोसिएशनचे संजय बजागे, शिवाजी सीत, संजय पाटील, प्रवीण पाटील आदीसह अन्य पदाधिकारी यात्रेकरूंचे स्वागत करून विशेष परिश्रम घेऊन महाप्रसाद वाटप करत होते. सूर्या कापड मॉल यांच्या वतीने श्री सूर्यवंशी यांनी देखील भाविक भक्तांसाठी शीतपेयाचे वाटप करण्यात आले. कोडोली येथील पोखले फाट्यावर माळभागचा राजा या मंडळाच्या व वारणा परिसर बांधकाम मटेरियल विक्रेते संघटनेच्या वतीने झुणका भाकर आणि कोकम सरबत याचे वाटप करण्यात आले. मंडळाचे आधारस्तंभ सुरेश पाटील व संजय दळवी यांच्या हस्ते प्रसाद वाटप करण्यात आले. दरम्यान गोकुळचे संचालक अमरसिंह पाटील, यशवंत शिक्षण प्रसारक मंडळाचे वतीने डॉक्टर जयंत पाटील तसेच उदयनराजे भोसले, सामाजिक न्याय संघर्ष समितीचे वतीने सनी भोसले यांनीही यात्रेकरूंचे स्वागत केले. गिरोली घाट परिसरात क्लासमेट ग्रुप पेठ इस्लामपूर, गणेश तरुण मंडळ नवे पारगाव, जंगम परिवार, सावंत परिवार यांनी देखील लस्सी, ताक, सरबत तसेच राजिगरा लाडू याचे वाटप करत यात्रेकरूंचे स्वागत केले.
गिरोली चौकातील फाट्यावर वारणा Kodoli two wheeler four wheeler असोसिएशनच्या वतीने फ्री सर्व्हिस कॅम्पचे माध्यमातून दुचाकी व चारचाकी वाहनांच्या दुरुस्तीचे काम करून विनामूल्य सेवा दिली. पोलीस प्रशासनाने देखील वाहतूक सुरळीत करण्यासाठी मोठे योगदान दिले. ज्योतिबाचे दर्शनासाठी जाणाऱ्या भक्तांना कोणतीही अडचण भासू नये याची दक्षता घेण्यासाठी विविध सेवा सुविधा पुरविण्यात इथल्या वारणा परिसरातील विविध संस्था संघटनांनी मोठा सहभाग घेतला होता.
वारणा टू व्हीलर मेकॅनिकल असोसिएशन यांच्या वतीने प्रत्येक अ, वर्षी आम्ही टू व्हीलर टू व्हीलर रिपेरीचं काम इथं आम्ही मोफत करून देतो सगळ्यांना. आणि गेली पंचवीस वर्षे हे अविरत काम चालू आहे इथं. आणि बाहेरून येणाऱ्या सर्व लोकांची, भाविकांची इतकी सोय होते. अ, एक दिवसभरात आमच्याकडे पंचवीस पन्नास गाड्यांचे मोफत रिपेरी करून मिळते आणि इतर सर्व लोकांची मदत, सगळ्यांना मदत इतकी छान होते की आमच्या असोसिएशनच्या मार्फत, म्हणजे असोसिएशनचं त्यांनी अ, कौतुक करतात प्रत्येक वर्षी आणि.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.